तळेगाव दाभाडे नगर परिषदेत माझी वसुंधरा अभियानांतर्गत जी एफ सी या घटकांबाबत संदेश देण्यासाठी नालेसफाई प्रक्रियेला सुरुवात. तसेच पुणे मुंबईकरांची सेकंड होमला पसंती असलेल्या तळेगावला हरित करण्यासाठी वृक्षारोपण, सीड बॉल रुजवण्याची येथील मंत्रा सिटी रोड लगत नाल्याची सफाई करण्यात आली. तसेच सदर नाल्यांची खोली पूर्णपणे स्वच्छ करून पावसाचे पाणी वाहण्यासाठी सुरळीत प्रवाह तयार करण्यात आला. त्यामुळे शहरातील गटारे तुंबणार नाही याची दक्षता पावसाळ्यापूर्वी घेण्यात आली. तसेच संपूर्ण तळेगाव शहरातील नालेसफाई मोहीम हाती घेण्यात आली.